आरक्षणाला, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागण्याची शक्यता आहे हे आपण असं लक्षात घ्या. विधानसभेच्या अगोदर लागेल का, तर मी म्हणतोय नाही. धक्का कधी लागेल तर विधानसभेच्या नंतर लागेल हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ओबीसीची मागणी आहे की जात जनगणना झाली पाहिजे आणि याचाच असणारा वापर इथलं सरकार करण्याची शक्यता आहे की जात गणना मान्य करून जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अंमलबजाव ओबीसीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्यात येत आहे. हा ठराव उद्याच्या विधानसभेमध्ये, नवीन गठीत झालेल्या विधानसभेमध्ये इथले श्रीमंत मराठा घेतल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. ओबीसी बांधव हा इथल्या श्रीमंत मराठ्याच्या विरोधात कधीच उभा राहिला नाही, बाजार समितीमध्ये राहिला नाही, विविध कार्यकारी सोसायटीमध्ये राहिला नाही, बँकेमध्ये राहिला नाही, परंतु इथला जो गरीब मराठा आहे त्यांनी आता एक मार्ग चोखाळायचा प्रयत्न केलाय आणि तो म्हणजे की ओबीसीच्या यादीमध्ये जायचं, थोडस धष्टपुष्ट व्हायचं आणि मग या श्रीमंत मराठ्यांना चॅलेंज करायचा. आता जिथे त्यांची भांडणं, आपला काय बळीचा बकरा, त्याच्यामुळे आपला घातही होऊ द्यायचा आणि बळीचा बकराही होऊ द्यायचा नाही. यासाठी माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की सर्व ओबीसीचे विधानसभेमध्ये वंचितच्या वतीने जो उमेदवार येतील त्याच्याच पाठीमागे आपण उभं राहिला पाहिजे. काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, भारतीय जनता पक्ष आहे किंवा बी किंवा बीजेपी आहे, हे जरांगे पाटलांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे, त्या संदर्भात मौन बाळगत आहेत हे आपण लक्षात घ्या. त्यांचा मौन म्हणजे मूक संपत्ती, मूक संमती आहे हे आपण लक्षात घ्या. उद्याच्या याच्यामध्ये आपण गफलत करत राहिलो तर पुन्हा फसणार आहोत हे लक्षात घ्या. बड्या मुश्किलाने नव्वद साली आम्ही हे आरक्षण मिळवलं. बड्या मुश्किलीने आम्ही असताना हे नव्वद साली एकोणनव्वद साली आरक्षण लागू केलं आणि ब्याण्णव साली सुप्रीम ब्याण्णव त्र्याण्णव साली सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन ते कायदेशीर आहे असं म्हटलं. आता राजकीय आरक्षण आपण बघत असाल की कोर्टाच्या माध्यमातून थांबवण्यात आलंय की नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत या ठिकाणी आकडेवारी सत्तावीस टक्के आहे की नाही ही तपासून असल्याशिवाय आम्ही आरक्षण लागू करणार नाही आणि स्टे दिलाय अशी परिस्थिती आहे. तोच वापर विधानसभेमध्ये केला जाईल आणि शिक्षण आणि नोकऱ्यांमधलं आरक्षण सुद्धा थांबवलं जाईल. म्हणून आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की आपण विधानसभेमध्ये किमान शंभर ओबीसीचे आमदार आपण त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे, हे लक्षात घ्या.
एक ओबीसी, एक ओबीसी, लाख ओबीसी.
पण त्याच्याच बरोबर आपल्याला हेही सांगतो की सत्तावन्न जागा ह्या एस सी आणि एस टीच्या आहेत. मतदानाच्या वेळेस आमदार महत्वाचे आहेत आणि तेव्हा एस सी आणि एस टीचे हे जे सत्तावन्न आमदार आहेत ते सुद्धा आपल्या बाजूने आपण घेतले पाहिजेत. आता लक्षात आपण घ्या की जरांगे पाटील सुद्धा या सत्तावन्न मतदार मतदारसंघावरती आणि मतदानावरती डोळा ठेवून आहे. कारण का मेजॉरिटी प्रूव्ह करायची असेल तर संख्या लागते. हे सत्तावन्न आमदार कोण निवडून आणणार याची चुरस लागणार आहे. कारण का तसं ओबीसीचा आदिवासींची फार संबंध नाही, त्याच्यामुळे सर्व ओबीसींची जबाबदारी आहे की आदिवासी मधला आमदार, एस सी मधला आमदार हा आपल्या बाजूने असला पाहिजे आणि म्हणून आपल्या मतावरती तो निवडून आला पाहिजे, हे लक्षात घ्या. एस सी आणि एस टीचा उमेदवार हा आपल्या मतावरती निवडून आला तर तो आपल्या बाजूने मतदान करेल आणि म्हणून त्याला आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. मित्रो, ही मोठी लढाई आहे, ती आपण लढू. अजूनपर्यंत असणारा स्टे ऑर्डर आलेला नाही, स्थगिती आदेश आलेला नाही, विधानसभेमध्ये येणार आहे. शंभर आमदार आपण निवडून आणले तर हा प्रश्न कायमचा मिटवला आपण असणारा, लक्षात घ्या. आणि म्हणून ज्या पक्षात आहात त्या पक्षात राहा, आपण अडचण नाही, पण तुमचा पक्ष ओबीसी वादी झाला पाहिजे हे पहिल्यांदा बघा.
लाख ओबीसी.
लाख ओबीसी, लाख ओबीसी.
तुमचा पक्ष ओबीसी झाला, तुमचा पक्ष ओबीसी, ज्या पक्षामध्ये आज तो पक्ष ओबीसी झाला तो ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही. पण जर करू शकला नाही करू शकला नाही तर मग दोन पैकी एक निर्णय घ्यावा लागेल, आरक्षण की पक्ष. ते या निवडणुकीपुरतं आहे. माझं सर्व ओबीसीचं आव्हान आहे की आरक्षणाला प्राधान्य देऊन आम्ही आरक्षणच वाचू आणि आरक्षणच पुढे ठेवू, हा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि मी आरक्षणवादी आहे हे सांगण्यासाठी सात ऑगस्टला आरक्षण बचाव यात्रेचं सभेमध्ये रूपांतर होणार आहे. आपण ओबीसीची अजून असणारा ताकद दाखवली नाही, ती ताकद या निमित्ताने आपण दाखवली. त्याचा सात ऑगस्ट हा मंडल दिवस आहे. मंडलच्या शिफारशी त्या दिवशी लागल्या आणि ओबीसीला आरक्षण मिळालं. माझं आव्हान आहे की उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये आपण सात ऑगस्ट हा मंडल दिवस साजरा करत राहू, जेणेकरून आपल्याला कोणी डिवचणार नाही.